नमस्कार आदरणीय बंधूंनो, आज आम्ही या ठिकाणी सन्माननीय SP साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण असं की 12 जुलैला एक पोस्कोचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यामध्ये पीडित महिलेने किंवा मुलीनं डॉक्टरांच्यावर गुन्हा दाखल केला होता आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर आज अखेर डॉक्टरांना अटक करण्याची कारवाई झालेली नाही. जे तपास अधिकारी मस्के साहेब आहेत ते अजून तपास करतायत आणि या दरम्यानच्या काळामध्ये सर्वांना माहितीसाठी सांगतो की जी पीडित महिला आहे, मी नाव सांगत नाही, तुम्हाला कायदा माहिती आहे, की तिनं तो गुन्हा मागा घ्यावा म्हणून डॉक्टरांनी त्यांच्या जवळच्या सर्व नातेवाईकांनी, मित्रमंडळींनी या मुलीला तिच्या नातेवाईकांना प्रेशर केलं, तरीसुद्धा अगदी 2-2, 3-3 कोटी रुपये देण्याचं या ठिकाणी त्यांनी मान्य केलं, देण्याचे प्रयत्न केला. ही ज्यावेळेला गोष्ट घडत होती तेव्हा ह्या मुलीनं तिच्या नातेवाईकांनी ह्याची संपूर्ण तक्रार SP साहेबांना आणि पोलीस स्टेशनला जाऊन दिली, लेखी स्वरूपात दिलेली. तरीसुद्धा ज्यांनी ज्यांनी तिला पैसे देण्याचा प्रयत्न केला, गुन्हा माघारी घेण्यासाठी तिला सांगितलं, त्यांच्यावर सुद्धा आज अखेर कारवाई नाही. अधिक जो पोस्कोचा गुन्हा दाखल झालेला आहे त्या संदर्भामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांच्यासुद्धा गुन्हा दाखल झाला नाही. म्हणून त्या पीडित महिलेने आपल्या वकिलांच्या मार्फत सल्ला घेऊन त्याच्यावर या ठिकाणी त्यांना मदत मागितली. वकील साहेबांनी सुद्धा संपूर्ण परिस्थिती जाणून घेतली आणि संपूर्ण परिस्थिती, तिच्यावर होणारा अन्याय, पैसे घ्या म्हणून असं करणारं प्रेशर याबाबतची लेखी कंप्लेंट या ठिकाणी SP साहेबांना दिली, तरीसुद्धा दखल घेतली नाही. आणि म्हणून एक 2-3 दिवसापूर्वी वकील साहेबांनी प्रायव्हेट कंप्लेंट केली आणि त्या प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये जज साहेबांनी लगेच दखल घेतली आणि जे तपास अधिकारी आहेत मस्के साहेब आणि जे कोण XYZ आहेत त्यांना नोटीस काढलं. आणि या दरम्यानच्या काळात ज्यांनी ज्यांनी त्या लेडीला मदत केली, ज्या वकील साहेबांनी, त्यांच्या विरोधातच खंडणीचा गुन्हा की तो घडवून आणलेला आहे, खोटं या ठिकाणी रेकॉर्डिंग केलेलं आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून आमच्या मनजीत मानेंच्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. अधिक आज अखेर ज्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे खंडणीचा, ते मूळ फिर्यादी कोण आहेत? तर पोस्कोमधले आरोपी आहेत. मग त्यांच्यावर सुद्धा आज अखेर ते पोलीस स्टेशनला येत आहेत, फिर्याद दाखल करतायत आणि त्यांना सुद्धा अटक केली जात नाही. हा या ठिकाणी कदाचित असा कुठला कायदा नाही की पोस्कोसारख्या गुन्ह्यामध्ये अटक होत नाही, असा कुठलाही कायदा नाही. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पेपरला आलेला आहे की वरिष्ठसुद्धा या ठिकाणी कारवाई व्हावी म्हणून प्रयत्न करत नाहीत. म्हणून आमची विनंती आहे, आज आमचे सन्माननीय अध्यक्ष गाडगे साहेब या ठिकाणी आले, सर्व आम्ही तरुण सदस्य आमच्याबरोबर ज्युनियर सिनियर आलेलो आहोत. आमची विनंती SP साहेबांना, आम्ही व्हॉट्सअपवर त्यांना आता निवेदन दिलेलं आहे की यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल होतोय का याचा ठिकाणी सखोल तपास होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी पोस्कोचा गुन्हा ज्यांच्याकडे तपास आहे मस्के साहेबांच्याकडे, त्यांनीच खंडणीचा गुन्हा तक्रार घेतलेली आणि खंडणीचा गुन्हा त्यांनी दाखल करून घेतलेला आहे. आमचा विश्वास मस्के साहेबांच्यावर नाही, म्हणून मस्के साहेबांच्याकडे हा तपास देऊ नये ही सुद्धा विनंती करायला आम्ही साहेबांच्याकडे, मोठ्या साहेबांच्याकडे आलेलो आहे. आज ते 9-10 वाजता इथे येणार आहेत, आम्ही त्यांना परत भेटतोय किंवा उद्या सकाळी भेटतोय. माझी विनंती आहे या माध्यमातून की सखोल चौकशी व्हावी, विनाकारण खऱ्या गुन्हेगाराला दडवून पैसेवाला आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करून जो या ठिकाणी न्याय मागतोय त्यांच्यावर अन्याय होऊ नये अशी विनंती करायला आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी सखोल चौकशी व्हावी ही विनंती. धन्यवाद.
हा बोला. नमस्कार, मी सयाजीराव गाडगे, अध्यक्ष, जिल्हा बार असोसिएशन वकील संघाचे अध्यक्ष म्हणून बोलतोय की या ठिकाणी आमचा सदस्य की जो या कमिटीमध्ये आमचा सदस्य म्हणून आहे तो मनजीत माने याच्या विरुद्ध एक FIR दाखल झालेली आहे आणि त्या FIRच्या संदर्भात आम्ही SP साहेबांना भेटायला आलेलो आहोत. माझ्याबरोबर आमच्या सर्व कमिटीचे मेंबर तसेच सदस्य असे 25 ते 30 वकील आम्ही आलेलो आहोत. तर आमचं म्हणणं असं आहे की जो काही गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्याबद्दल काही आता काही बोलणं योग्य नाही, परंतु त्याच्यात जो गुन्हा दाखल झाला आहे त्या कलमाखाली व्यवस्थित चौकशी व्हावी, सखोल चौकशी व्हावी, तो गुन्हा होतो किंवा नाही याबाबत प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनी त्याच्याबद्दल अभ्यासपूर्वक फिर्याद घ्यावी आणि मगच त्याच्यावर गुन्हा दाखल करावा हे. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर जर काही त्याच्यात नॉन कॉग्निजेबल आहे, कॉग्निजेबल आहे किंवा नाही याची सखोल चौकशी होऊन मग त्याच्यावर कारवाई करावी.